सगळ्यांसाठी मॅडम, आज ती माझी, आज ती जनतासाठी मॅडम.
मॅडम, मुली नाही, एवढी जनता आहे की मुलीचं नाही कोणाची
मुलीचं काही नाही मॅडम, बघा सगळे म्हणजे माझेच आहेत.
त्यांचीच आहे ना.
बदलापूरमध्ये आपण राहतो ते हे सगळे आपलेच आहेत.
बदलापूर म्हणजे आपलंच आहे ना.
बहीण आहे, कोण माझा भाऊ आहे, माझी मुलगी आहे, सगळे माझेच आहेत मॅडम.
हे सगळे आपलेच आहेत ना.
ती पण तर कोणाची मुलगी होती, बहीण होती, बायको होती, कोणाची तरी होती ना.
बरं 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 ताई, ताई, एक प्रश्न असा आहे, तुमची प्रवासी म्हणून काय मागणी आहे?
एवढीच माझी मागणी आहे. बघा, मी तर एवढं हे काय बोलत नाही, माझी एवढीच मागणी आहे की तुम्ही ट्रेन वाढवा बस.
जसं मुंबईला दोन दोन मिनिटाला ट्रेन आहे.
कल्याणला ट्रेन आहे, बदलापूरला, अंबरनाथला ट्रेन आहे.
बरं, ट्रेन ट्रेन ऐका ताई, ट्रेनच्या फेऱ्या कमी असल्यानं बदलापूरकर प्रवासी म्हणून काय त्रास होतो तुम्हाला?
बदलापूरला का नाहीये? गर्दी सर, गर्दी,
हा,
भरपूरच त्रास गर्दीचा, लेट मार्क, ट्रेन लेट.
खूप गर्दी, चढायला भेटत नाही सर. आठ दहाच्या ट्रेनला चढायला भेटत नाही, अक्षरशः पाय ठेवायला भेटत नाही. माझी मुलगी ठाण्याला कामाला जाते, ती चहा सुद्धा पित नाही, ती ट्रेन जाणार
आणि अंबरनाथची जी गाडी आहे ना, एक बदलापूर करा. अंबरनाथची गाडी
कल्याण आणि अंबरनाथच्या गाड्या पुढे येऊ शकतात.
बदलापूर पुढे येऊ शकतात ना, त्यांच्याकडे पुढे येऊ दे.
येऊ द्या ना.
अंबरनाथ ट्रेन आहे, अंबरनाथ ट्रेन आहे, मग बदलापूर ट्रेन का नाहीये?
बदलापूर करा पूर्ण, बदलापूर करा.
दुसरी पण ट्रेन पाहिजे ना.
कल्याणवरून पुढे पुढे अंबरनाथला गाड्या पुढे येऊ.
म्हणजे एवढ्या एवढ्या वर्षापासून तुम्ही मागणी फेऱ्या वाढवायच्या, काय रेल्वे प्रशासन काय उत्तर देतं तुम्हाला?
सर, आम्ही काही फायदा नाहीये, काही उत्तर दिलेलं नाही, आलंच नाही आम्हाला अजूनपर्यंत, काही उत्तर आलेलं नाहीये.
काही नाही दिलं, काही नाही दिलं उत्तर, काही देत नाही.
उत्तर दिला असता तर आम्ही आज इथे असतो.
कितनी बार तो हम लोग यहाँ पे आके बोले बोले आप बरं, काल कालचा जो अपघात झाला त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे, काय वाटतं?
रेल्वे,
रेल्वे, रेल्वे प्रशासन आहे.
रेल्वे काही चुकी नव्हती, कारण का त्याच्यानंतर ट्रेन नाहीये लवकर.
काही चुकी नव्हती तिची.
ताई, मग रेल्वे रेल्वे प्रशासनाला
प्लॅटफॉर्म जर कंटिन्यू मोठा राहिला असता तर त्या मुलीचा जीव वाचला असता.
हा, आणि जेव्हा जेव्हा गाडी
रेल्वे प्रशासनाला ही बाब रेल्वे प्रशासनाला ही बाब तुम्ही निदर्शनास आणून दिली का? लोकल फेऱ्या वाढवा.
हो दिलंय, भरपूर दिलंय, भरपूर दिलंय आम्ही लोकांनी.
भरपूर वेळा दिले सर.
आणि गाडी समजा लेट आली, गाडी लेट आली, गाडी लेट आली, टायमावर इतना फास्ट काढतो ना की असं वाटतं की त्याची कोणतरी आहे.
वेळ का नाही पोहोचत एवढं बोलायचं वेळ.
बरं, दोन दोन ट्रेन मध्ये दोन दोन ट्रेन मध्ये अर्ध्या ते पाऊण तासाचा गॅप आहे,
हा,
हा हो, त्याच्यामुळे गर्दी वाढते.
त्याच्यामुळे गर्दी वाढते.
आणि लेटी असते गाडी.
गाडी लेट.
सगळे प्रवास नाही करू शकत, खूप गर्दी असते त्याची.
आम्हा लोकांना रिझन पण सांगा तुम्ही, का लेट असते गाडी, का लेट असते गाडी, रिझन सांगा आम्हा लोकांना.
याच्या आधीचे अपघात झाले रेल्वेचे, कधी
धुका आहे, पाऊस आहे, काय आहे, का गाडी लेट?
कसा व्हायरल झाला याच्या आधी का नाही तुम्ही व्हायरल केला?
सेकंड, जेव्हा अनाउन्समेंट करते, जेव्हा अनाउन्समेंट होतात ऐकायला येत नाही, काय अनाउन्समेंट ती करते, तिला स्वतःला ऐकायला येतं का?
मग या मुलीचा का, म्हणजे तुम्ही असं सांगता की त्या मुलीची चुकी आहे. या मुलीची मॅडम काही चुकी नाहीये,
ती झोपून उठून करते, झोपलेली असते.
काही चुकी नाहीये.
या आधीचे मग ते ते का नाही व्हायरल केलं तुम्ही फुटेज?
मग आधीचे का नाही तुम्ही करत? आधीचे पण तुम्ही करा.
किती अपघात झाले रेल्वेचे, ते फुटेज का नाही व्हायरल केले? तुम्ही किती वर्षापासून प्रवास करता? तुम्ही किती वर्षापासून प्रवास करता?
मी आता दहा वर्ष झालेत, मी दहा वर्ष, हा त्याच्या अगोदर, हा हेच ट्रेन,
हेच आहे, हेच आहे.
त्याच्या अगोदर मी मुलुंडला होती. आता मी तशी दहा वर्षापासून मी बघते.
हे काहीच नाहीये.
वीस वर्षापासून हेच.
हा?
आता काय झालं?
आता एवढे लोक वाढले तर तुम्ही ट्रेन पण वाढवा.
ट्रेन वाढवा. दहा वर्षापूर्वी मी जात होती, एकदम मस्त जात होती.
बस, बाकी काय नाही.
आता वाढलेत ना, का मग खिशामध्ये ते ऐकत नाही तिथे मुंबई शहरामध्ये घ्यायचं घर, म्हणून इकडे येतात सगळेजण.
पहिले गर्दी कमी होती, लोक कमी राहायला होते, आता लोक जास्ती झालेत मॅडम.
मग ट्रेन वाढवा, तिकीटचा रेट वाढवतात, सगळं वाढवतात तुम्ही दाम. हा, सकाळी पाव पास संपला रात्री, सकाळी विसरलो, पोलीस घेण्या घेण्या पटकन पटकन फाईन मारणार.
तुम्ही बघा ना.
अरे सोड ना, आता आम्ही घेतो संध्याकाळी पास काढतो, तीन तीन महिन्याचा पास असतं आमचं. नाही
धावपळ करत
तरी सुद्धा फाईन मारतात आम्हाला. का?
फर्स्ट क्लासचा जरी पास काढला मॅडम, आता काही जण फर्स्ट क्लासचा पास काढतात कशासाठी की बाबा त्याच्यामध्ये गर्दी कमी असते, पण कधी टीसी नसतो त्या डब्यामध्ये. बाबा तुमचं फर्स्ट क्लासचं तिकीट आहे का, का तुमचं कोणतं तिकीट आहे? आता आम्ही डबल तिकीट काढतो फर्स्ट क्लासचं, तर त्याचा उपयोग काय मग? इथे एक टीसी पाहिजे, बाबा तुमचा कोणता पास आहे, तुमचं काय आहे, म्हणजे कोणता पास, म्हणजे तुम्ही सगळ्यांना त्याच्यातच.